मंडळी नमस्कार.
नमस्कार.
सध्या मी पंढरपूर तालुक्यातील नांदूर या गावात आहे. नेवरे नांदुरे हा सगळा पट्टा हा भीमा नदीकाठचा पट्टा आहे आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस शेती केली जाते. रान दिसेल त्या ठिकाणी कांड दाबायची पद्धत या भागात आहे. पण आता कालांतराने ऊस शेतीमधल्या अडचणी, ऊस घालवायच्या अडचणी, या सगळ्या अडचणींचा सामना किंवा टोळ्या येणं न येणं, मुकादम सांभाळणे, ड्रायव्हरला चहा पाणी करणे, या सगळ्याला परेशान होऊन या भागातील तरुण शेतकरी आता डाळिंब पिकाकडे वळायला लागला आहे. आणि हा शेतकरी, या भागातील तरुण शेतकरी हा उच्च शिक्षित तरुण आहे. हा उच्च शिक्षित तरुण मंडळी शेती करत असताना, डाळिंब शेती करत असताना जांभूड येथील डाळिंब तज्ज्ञ अण्णासाहेब पाटील यांच्यासारख्यांचं मार्गदर्शन घेऊन हा तरुण शेतकरी शेती करतोय. माझ्यासोबत चिंतामणी वाघ नावाचा एक तरुण शेतकरी आहे. चिंतामणी वाघ यांची 1.5 एकर डाळिंब शेती मंडळी त्या ठिकाणी आहे. झाडं जर बघितले 200 प्लसच्या पुढे प्रत्येक झाडाला मंडळी त्या ठिकाणी सेटिंग लागलेलं आहे. काही दिवसामध्ये त्या ठिकाणी हार्वेस्टिंग होईल आणि लाखो रुपयाचं उत्पन्न चिंतामणी वाघ यांना डाळिंब तज्ज्ञ अण्णासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी होईल. ऊस पट्ट्यामध्ये डाळिंब फुलवणं हे थोडं अवघड वाटतं, पण या भागातील तरुणांनी आता ऊसाकडून त्या ठिकाणी डाळिंबकडे वळण्याचा मनोदय त्या ठिकाणी केला आहे आणि हा प्रयत्न त्यांचा आता सक्सेस व्हायला लागला आहे. कारण यांना डाळिंब तज्ज्ञ अण्णासाहेब पाटलांसारखे काही मार्गदर्शक भेटले. शेतकऱ्याला जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर शेतकरी काळ्या मातीमध्ये लाल सोनं पिकवू शकतो, हे उदाहरण चिंतामणी वाघ यांचं म्हणूया आपण. कारण सेटिंग भरपूर झाली आहे आणि आता उत्पादन त्या ठिकाणी भरपूर मिळणार आहे. सध्या डाळिंबाला चांगले दर आहे, त्यामुळे डाळिंब शेतकऱ्यांना अच्छे दिन आले असं म्हणलं तरी मंडळी फारसं अवघड ठरणार नाही. ही सगळी किमया सगळी कशी घडून आली, अण्णासाहेब पाटलांचं मार्गदर्शन नेमकं काय? आपण मगाशी झाडाच्या बुडाखाली माती काढून बघितली तर गांडुळाची संख्या त्या ठिकाणी मोजता येणं अशक्य होतं, एवढं गांडूळ त्या ठिकाणी हाताला लागलं होतं. कोणतं तंत्रज्ञान अण्णासाहेब पाटील त्या ठिकाणी सांगतात, चिंतामणी वाघ त्यांनी कसा रिस्पॉन्स दिला आणि कशी बाग फुलवली, ही सगळी माहिती शेतकरी चिंतामणी वाघ, मार्गदर्शन करणारे डाळिंब तज्ञ अण्णासाहेब पाटील यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
किती बाग आहे सगळी?
बाग आहे 1.5 1.75 एकर आहे सर.
लागण कशी आहे?
लागण 8 बाय 12वर आहे.
कधी कधी किती वर्ष आले याचा?
लागण करून साधारण 5 वर्ष झाले.
कितवं पीक आहे आता?
हे चौथं पीक आहे.
पहिले 3 पिकं कसं होतं रिझल्ट?
एक नंबर. पहिल्या पिकाला थोडा मला माल कमी भेटला, पण पहिल्या पिकाला हे साहेब काय माझ्याकडे नव्हते.
बर बर बर
नंतर ह्यांच्याकडे बाग दिली मी आणि तिथून पुढं माझं ॲव्हरेज बी वाढलं आणि दुसऱ्या पिकाला मला थोडा तेलकटचा अटॅक होता.
बर बर.
तिसऱ्या पिकाला नंतर कुठं तेलकट नाही, मर नाही, मरची झाडे दुसऱ्या पिकापासून झाली.
म्हणजे अण्णासाहेबांची भेट कितव्या पिकाला झाली? दुसऱ्या. बरं. हां.
पहिल्या स्टार्टिंगला झाली नाही, निम्म्यातून पहिल्याला झाली, पण ते पहिले साहेब असल्यामुळं आमचे मोरे साहेब ते केळीला यायचे, मग मी त्यांच्याकडून थोडं मार्गदर्शन घ्यायचो.
बर. हां हां. बर बर बर.
आणि आता हे चौथं पीक आता मी धरलेलं.
हं.
तर आता माझ्यात काही ठिकाणी झाडं गेलेली गेल्या वर्षीपासून, तिथं नवीन खालून 9-3 फुटून झाडंसुद्धा सेट झालेत बऱ्यापैकी 1-2-4 ठिकाणचे.
हां. बर बर बर
आणि आत्ता गेल्या वर्षी मला माल भेटला एक 17-18 टनाच्या आसपास.
बर
सरासरी मला 80-85च्या आसपास सापडली होती.
बर.
चांगले प्रमाणात पैसे झाले.
हां.
आता ह्या वर्षी बी सेटिंग त्याच्यापेक्षा गेल्या वर्षीपेक्षा बी जास्त आहे.
जास्त जास्त सरासरी 200+ पुढं माल दिसतोय सगळा.
आणि हो, 200+ तर आहेच. हां हां.
हां.
आणि पहिले ह्या वर्षी बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला कळी निघली नाही, सेटिंग झालं नाही, नरच कळी माझ्यात पण नरकळी दिसली सुरुवातीला, पण ते ड्रॉप होऊन लगेच माझ्यात मादी कळी निघून चांगल्या प्रमाणात सेट झालं.
हं, हं, हं. बर. अण्णासाहेबांनी दिले सगळे ते औषध वगैरे तुम्ही फवारत गेला.
हो हो, अण्णासाहेबांनी दिलेलं ते औषध फवारत गेलं.
बर.
हां, ही 11 जानेवारीला धरली बाग.
कधी धरली बाग ही? बर. त्यानंतर औषध पाणी सगळं.
हा, औषध पाणी काय ते आहे तेच, गार्ड आणि 052 34, बाकी वॉटर सोलेबल आहे ते रेग्युलर चालूच आहेत.
बर. हं.
पण मी जैविक भरपूर प्रमाणात वापरतो.
बर. किती उत्पन्न निघेल आता सगळं? 1.5 एकर आहे सगळं.
आता माझ्या अंदाजानं मला एक अपेक्षित उत्पन्न 25 ते 30 टनाच्या आसपास आहे.
30 टन. सध्या दर कसा चालू आहे आता?
आता दर 70-80 रुपये रेंज चालू आहे सरासरी.
पण तुम्हाला अजून टाईम आहे थोडा त्यावेळेस.
हो, आपल्याला अजून 3 महिने टाईम आहे, 3-4 महिने टायमिंग.
बरं, 3-4 महिने.
हा,
हां, रेट वाढेल त्यावेळेस.
हो, 100% रेट.
किती उत्पन्न होईल मग सगळं?
25-30 टन जर माल निघाला तर साधारण 100 रुपयाच्या आसपास रेट सापडला तर 20-25 लाखाच्या आसपास उत्पन्न होईल.
खर्च किती होईल त्यातला?
खर्च जाईल एक 2.5-3 लाखाच्या आसपास सगळा टोटली.
बरं. आता एवढं सगळं उत्पन्न, हा सगळा ऊसपट्टा आहे, मग ऊसाकडनं डाळिंबकडे वळताना काय थोडं वाईट वाटलं असेल की?
वाईट म्हणजे पहिल्यांदा मी तसा शेतकरी, ऊसाचा शेतकरी, मी लोकांना येड्यात काढत बाग लावणार तुम्ही ऊस लावत जावा म्हणून.
बरं. हां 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 हां.
ऊसाचे 2-3 वर्ष झालं एवढा त्रास व्हायला लागला. मी आता 2-3 एकर ऊस लागणीवर
लागणीवर?
मोडला, ह्यांनाही माहीत आहे सगळ्यांना.
बरं बरं. डाळिंबकडे आला तुम्ही.
आणि डाळिंबकडे ओढला. आता अजून वाढवायला लागलो 1-1.5 एकर डाळिंब.
हं.
आणि ह्यातली रोपाची मागणी बी एक दोघं चौघा जणांनी आम्हाला रोपं पाहिजेत म्हणून.
बरं.
हीच
तुम्ही डाळिंब शेती कधीपासून करता?
डाळिंब शेती हे चौथं पीक आहे, म्हणजे साधारण एक 4 वर्ष पाठीमागपासून करतो.
तुमचे इतर मित्र डाळिंब शेती करत असतील तर त्यांच्याकडे मार्गदर्शन नसेल, तुमच्याकडे मार्गदर्शन आहे, सेटिंग फुल झाली, काय मग चर्चा काय होती मग?
हो हो हो. नाही नाही, मार्गदर्शन घ्यावं 100% मार्गदर्शन.
मार्गदर्शन घ्यावा का ना घ्यावं कसं काय?
मग ग्रुपनं सगळ्यांनी एकमेकाच्या विचारानं मार्गदर्शन घ्यावं, प्रत्येकाचा सल्ला घ्यावा.
बर बर
आता ही माझ्यापेक्षा पण सिनियर आहेत हे दोघं जण.
बर बर.
आता हे आम्ही एका ग्रुपमधले आहे, म्हणजे आम्ही सगळेच, पण हे दोघं आमच्यापेक्षा सिनियर आहेत.
हां. हं,
हे आम्ही एकमेकांचा सल्ला विचार काय करावं लागतंय, काय झालंय, हे सगळा विचार करून साहेबांना बोलून
हं, हं.
पुढचं ट्रीटमेंट चालू ठेवतो.
पाचट पण तुम्ही ठेवलं आहे, उन्हाळा सध्या चालू आहे, काय त्याचा फायदा जाणवतो?
हो हो. आता पाचोडामुळे पहिली गोष्ट पाणी कमी लागते, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे.
हां हां.
दुसरी गोष्ट तण उगवत नाही, आणि तिसरी गोष्ट जे मुळी चांगल्या प्रमाणात सेट राहते आणि टेम्परेचर मेंटेन राहिल्यामुळं खाली गांडूळ वगैरे जास्त प्रमाणात राहतात.
हं, हं, हं. त्याचा परिणाम मालावर होतो चांगला.
हो हो.
बरं.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पारंपरिक ऊस केळी लोक शेतकरी आपण पिकं करत होतो. पण ऊसाला काय व्हायला लागलं, ॲव्हरेज कमी किंवा आणि भरपूर अडचणी.
अनेक अडचणी, हां हां
मग ह्याच्यात बदल करायला मग आपण डाळिंब पिकाला आपण सगळं शेतकरी म्हणजे बदल केला.
हं.
तर आपण बदल केला तर कारण ग्रुप शेती सगळ्यात महत्त्वाचा. तर आम्ही सगळे मित्र कंपनीसारखं आपण काम करतोय.
हं.
माहिती म्हणजे एक मित्रप्रेम किंवा ग्रुपमध्ये आपल्या एकामेकाला सहकार्य म्हणून करतोय आपण.
हं.
पण जी काय अडचण आहे प्रत्येक वर्षी असं किंवा आमचं एक असं राहतं की बाबा मेन अडचण काय आहे डाळिंबामध्ये किंवा आपल्या पिकामध्ये, प्रत्येक पिकामध्ये आज पेरू असेल, तुमचं डाळिंब असेल, काय म्हणजे बऱ्याच पिकांमध्ये निमॅटोड विषय किंवा खर्च वाढत चालला आहे. शेतकरी म्हणजे नको आहे ते गोष्टी सोडायला लागला आहे.
बरोबर.
आता विषय असा की मज आहे मज पाशे, पण तू जागा चुकलायस.
हं.
आपल्याकडे भरपूर गोष्टी आहेत त्या, पण आपण त्याचा उपयोग करत नाही. मेन 16 9 द्रव्यघाताचाच पिकासाठी गरज आहे, पण ती सोडून आपण बाकीच्या म्हणजे विदाऊट गोष्टी करत राहतोय. किंवा PGR वापर वाढल्यामुळे रोगाचं प्रमाण वाढलं, जमिनीचा पोत कमी झाला, मग आमच्या डोक्यात आलं की खर्च पण कमी झाला पाहिजे, जमिनीचा पोत पण सुधारला पाहिजे.
हं.
मग असं आम्ही सर्च करत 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 आम्ही आता पहिला आपण काय होमिक सोडायचो, मुळीसाठी मायक्रो सोडायचो, परत आपटेकडे वेगळं सोडायचो, निमॅटोडला वेगळं सोडायचो, परत एखादा कोण म्हणलं की साईजसाठी काय तर मग अजून सोडायचो.
हं.
हे खर्च वाढला पण उत्पन्न वाढत नव्हतं.
हं.
आणि PGR वापर केल्यामुळे थोडं रोगाला वगैरे झाडं बळी बळी पडायचे. मग आम्हाला हे निमॅटो हायपा कंपनी निमॅटो प्लॅन्ट गार्ड आम्हाला म्हणजे गेल्या वर्षी, हां गेल्या वर्षी आम्हाला हे म्हणजे निमॅटो गार्ड प्लॅन्ट गार्ड आम्हाला भेटलं दोन्ही.
म्हणजे ही औषधं. हां हां
म्हणजे हे भेटल्यापासून आमचा एक खर्च असा कमी झाला. आम्ही इतर जे 10 खर्च करायचे एकच करतोय.
बरं
आणि कुठे करत मुळे एकदम बेस्ट निमॅटोडचा विषय काय नाही. लोक निमॅटोड 6-6 हजाराचं 6,500 औषध सोडते ते, तरी पण तो प्रॉब्लेम येतोयच.
बरं. हं.
पण हे सोडल्यानंतर जमिनीत गांडूळ संख्या एकदम भयानक होते.
हं.
म्हणजे जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतोय, ऑर्गॅनिक कार्बन जमीन जीव वाढला, वर झाडाला पानाची साईज मायक्रो अपटेक वाढते किंवा झाडाच्या क्वालिटीत फरक पडतोय, फळाची सारख्या चांगल्या होत्या, झाडं रोगाला कमी पडते ते.
बरोबर.
मग खर्च कमी झाला, उत्पन्न वाढलं, तर शेती जर समजा हेच विषय राहिला, खर्च कमी उत्पन्न वाढलं तर आपण जगणार आहे.
हं. बरोबर.
कारण काळ असा होत चाललाय की खर्च वाढत चाललाय, उत्पन्न कमी होत चाललंय, आपण जमीन खराब करत चाललोय, ती सुधारली पाहिजे कुठंतरी. त्याच बदलासाठी आम्ही भरपूर गोष्टी, मग जीवामृत असेल, त्यानंतर मायक्रो स्लरी बनवली घरच्या घरी, कारण झाडांसाठी न्यूट्रिएंट हा फार गरजेचा विषय. वॉटर सोल्युबल तर कमी वापरतोय आम्ही, NPK वापरतोय, पण गरजेपुरतं वापरतोय, त्याच्यामध्ये पण पर्याय मार्ग काढला आहे. फक्त आम्ही सध्या चालू म्हणजे गेल्या वर्षीपासून बागेला फक्त प्रत्येक आमुष्या पौर्णिमेला निमॅटोगार्ड प्लांट गार्ड सोडतोया.
बरं.
त्यानंतर एखादा वॉटर सोल्युबल NPK 060 20 किंवा 05234 असेल, जे XYZ आपली जी ग्रेड आहे वॉटर सोल्युबल ते सोडतोय. त्यानंतर मायक्रो स्लरी देतोय, त्यानंतर जीवामृत देतोय, त्यानंतर कॅल्शियम बोरान सोडून हे सोडून बाकीच काही दर देत नाही. त्यामुळे खर्च कमी झाला आणि पिकामध्ये क्वालिटी सुधारली.
मगाशी म्हटली झाडं गेलेली झाडं तुम्ही पुन्हा
हो, कारण नेमॅटोड हा विषय कसा आहे की सगळ्या पिकामध्ये जे झाडाचं तोंड बंद करते, आपण किती पण देतोय अपटेक होत नाही. तर ही जी निमॅटोड प्लांट काय आपलं अपटेक आणि मुळी इतकी जोरात चालते की उभा राहते पूर्ण झाडाची पानाची साईज पूर्ण खोड पांढरं शुभ्र होतं.
झाड पुन्हा उभं राहिलं. हां.
ह्याच्यामुळं झाडाचे जीवन मारते आणि गांडूळ वाढल्यामुळं जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढतोय.
वाढतंय. काय नाव तुमचं?
माझं संतोष कांबळे नाव.
बर.
माझ्याकडे एक 450 डाळिंबाची झाडे आहेत.
कधीपासून आहे?
मी 10 वर्षापासून डाळिंब शेती करतो.
बर बर. हां.
म्हणजे पाटील साहेबांनी आम्हाला ही प्लांट गार्ड आणि निमॅटो गार्ड दिलं होतं.
हं.
म्हणजे यापासून जो साहेब म्हणतात ना, जे झाड गेल्यानंतर पुन्हा हे होतं, ह्याच्यामागं हे ह्यात जे जैविक बॅक्टेरिया आहेत ह्यामुळे ह्याचं काय होतं आहे, जे मुळीवर येणारी बुरशी आणि निमॅटोड म्हणून जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो आणि ह्यामुळं झाडाचं अन्नद्रव्य जे थांबलेलं आहे ते चालू झाल्यामुळे झाड आपोआप वाढते आणि ग्रोथमध्ये येते.
उभं राहतंय. हां. बर. हं. हं.
आणि नंतर तो ही कंटिन्यू आमोशा पौर्णिमेला हे जर शेड्यूल जर वापरलं तर यामुळे होणारं जे मरचं प्रमाण आहे ते कमी होते आणि शेतकऱ्याचा तोटा कमी होतो यापासून.
हं. अमावस्या पौर्णिमेचं गणित बसतं का परफेक्ट?
हो, बसतं ना. ह्यात जे काउंट आहे बॅक्टेरियाचा तो त्या शेड्यूलला चालतो आणि तो देणं गरजेचं आहे.
बर. हां.
त्यासाठी हे प्लांट गार्ड आणि निमॅटो गार्ड काम करते.
हां. आता डाळिंब शेती तुम्ही म्हणताय खर्च कमी व्हायला लागला, पण आता शेतकरी काढून टाकायला लागले.
सर, काढून टाकायचा मागचा विषय तो वेगळा आहे. तुम्हाला योग्य मार्गदर्शन किंवा योग्य मित्र भेटलेत.
हं.
आम्हाला एवढं मोठं आमच्या आज कमीत कमी ग्रुपमध्ये 100, 200, 250 शेतकरी आहेत, सगळे एक आहेत.
हं.
आज मग ह्यांचं सोडावं, ह्यांचं बघावं, ह्यांचं सोडावं असं म्हणजे आज ह्याचं वाटलं ह्याच्या पुढचं हे पुढचं बाहेर आहे.
हं.
प्रत्येकजण आज ह्या आमच्या ग्रुपमध्ये एक पण माणूस नाही काढून टाकतो, वाढवच आहे, वाढवत चालू आहे आम्ही.
बर. हं.
आणि प्रत्येक जणाला उत्पन्न चांगलं आहे.
हं.
आज आमच्याकडे म्हणजे एकरामध्ये कमीत कमी 7-8 लाखापासून पुढे सगळं उत्पन्न आहे.
बर.
म्हणजे साधारण 500 झाडामध्ये आमच्या कमीत कमी 500 झाडामध्ये 8 लाख 10 लाख उत्पन्न कमीत कमी आहे.
बर.
तर हीच आपल्या गेल्या वर्षी ह्याच बागेमध्ये 800 झाडामध्ये रेट कमी असून पण साधारण 70-80 रुपये माल देऊन पण 16 लाखाचा पैसे झालं, 16, 17, 18 लाख झाला असतं.
हं. बर. हां.
मग चांगलंच आहे. त्या 17-18 2-2.5 लाख खर्च झाला, मग फायदाच आहे ना.
हं.
मग ह्या तुम्हाला ऊस केलं तर हे तुमचे 6 महिन्यात पैसे हातात आहेत.
बरं बरं. डाळिंब शेतीमध्ये सध्या आता अडचण काय भासते हो? आता तेल्या रोग तर भयानक आहे.
डाळिंब रोगामध्ये महत्त्वाची मेन समस्या म्हणजे तेलकटचा प्रॉब्लेम, कारण का निसर्गाचं बदलतं हवामान, कारण का सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि संध्याकाळी उकाडा, ह्यामुळं तेलकटची भयंकर समस्या आहे.
हं. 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 बरोबर. हं.
त्यासाठी आपल्याला ह्या वातावरणानुसार बदल करायचा असेल तर क्रॉप कव्हरची गरज आहे.
हं.
अजून जमिनीला चिंतामणी वागणं टाकलं तसं पाचटाची आवश्यकता आहे आणि झाडाचा ग्रोथ आणि मुळीसाठी कार्यक्रम लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं.
तुम्ही आता ग्रुप शेती सगळे करतात, हे तुम्ही पण ग्रुपमध्ये आहे का?
हो.
हो.
तुमची किती बाग?
आपली 2 एकर बाग आहे.
काय ग्रुप शेतीचा फायदा होतो का? आता शेतकरी तर एकमेकाला सांगत सुद्धा नाही,
हो हो. नाही नाही,
नाही नाही, चर्चा
पुड्या
सांगतेत सांगतेत.
करून असते.
पुड्या मारलेल्या ते गुपचूप गायब करते,
नाही नाही नाही, काय नाही,
नाही नाही नाही, तसं काय नाही, काय नाही.
तसं काय नाही ना तुमच्याकडं?
तसे आमच्या भागात नाही,
कोणतंही नवीन औषध येऊ द्या, ह्यांनी वापर केला, ह्यांना रिझल्ट बसला की लगेच ती सगळ्यांची चर्चा होती की ही असं असं औषध आहे, ह्याचा रिझल्ट बसतो या.
बर बर हां
त्यामुळे तसं काय नाही की एकमेकाला सांगत वगैरे, तसं काय प्रॉब्लेम नाही.
हं. हे
आमच्या भागात तर नाही.
हां.
बरं, ग्रुप शेतीचा फायदा होतो का?
ग्रुप शेतीचा भरपूर फायदा होतो, चर्चातून एकमेकाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि उत्पन्नात वाढ होते.
बर. अण्णासाहेब पाटलांचं मार्गदर्शन मिळते, मग तर मार्गदर्शक लोक काय काय नुसते फोनवर चर्चा होती, तसं काय आहे का यांच्या बाबतीत?
तसं काय नाही, केव्हाही त्यांना फोन केला तर हजर असतात आणि समस्या जाणून घेतात ते.
डायरेक्ट प्लॉटवर येऊन?
हो, डायरेक्ट प्लॉटवर येऊन समस्या जाणून घेतात.
नाही तर बहुतांश वेळेस काय होतं, मार्गदर्शक आपण घेतो, कन्सल्टंट घेतो, पान पाठवा, व्हिडिओ करा, व्हिडिओ कॉल करा
नाही,
असं काय नाही, असे प्रोसेस नाही.
वगैरे असे प्रकार होतो.
एक एक वेळेस ते आमच्या परस्पर बघून जातात आणि सांगतात हे असं झालं आहे तसं.
बर
आम्ही आता काय प्रत्येकजण प्रत्येक प्लॉटवर, कारण त्यांना इथले आमच्या गावातले जवळ 15-20 प्लॉट आहेत.
बर बर.
मग ते विजिटला आले म्हणजे कोणतर नसलं असलं की त्यांनी बघून ते शेड्यूल ह्याच्यानुसार त्याचे हां बाबा त्याला ह्याची डिफिशियन्सी आहे, तुम्ही हे मारा किंवा हे द्या खालून.
वातावरणानुसार, बागाची कंडिशननुसार देतात ते.
पहिल्या वर्षी जेव्हा डाळिंब शेती होती त्यावेळेसची फळं आणि आता 200 प्लसच्या पुढे सेटिंग आहे, सगळं बघून सगळं तर मग त्यावेळेचा काळ आताचा काळ बघून काय वाटतं?
हम्म, हम्म, हम्म. हो, भरपूर तफावत वाटते ना.
बरं, कमी खर्चात सगळं झालं.
हां, कमी खर्चात सगळी शेती होती.
हां,
आणि हे औषध वापरल्यापासून तर म्हणजे बाकीच्या औषधाचा गरजच भासत नाही आम्हाला.
कुठलंही टॉनिक.
बाकीचे टॉनिक कुठलेच आम्हाला गरज भासत नाही. आम्ही PSB ह्यांचं bio P, bio K, square plus, nemato garden, plant guard हे जातो.
हं, हं, हं,
मी बागा जर इथं बसतो, मी ही केंड हे जे कापलेले आहेत झाकायचे, हे बी ही ह्यांच्या बागाने सगळ्यांच्या गोळा करून आणलेत मी.
हं. बर.
आता आता गेलं तर हे तिथं जिथं औषध सोडतो हे सगळं तुम्हाला हेच पुढं सापडणार.
हां, डाळिंब बागेत अण्णासाहेब फवारणी जी असते महत्त्वाची असते, बऱ्याच वेळाच फवारणीचं शेड्यूल चुकतंय. सकाळी फवारणी चांगली असते का संध्याकाळी, कसं?
आता कसं आहे, आता टेम्परेचर जास्त आहे.
बर
आता आम्ही सांगतो सकाळ लवकर स्प्रे घ्या.
बर.
काय होतं, शेतकरी काय करतो, दिवस मावताना घेतो.
हं.
पण आता दिवस मावताना पण दिवसभर झाड तापलेला आहे आणि स्प्रे केला की पाणी लगेच त्याचं म्हणजे उडून जाते, ते राहत नाही.
हां हां. हं.
मग सकाळ लवकर स्प्रे केला तर आळी वगैरे असेल, तुमचे कीटक असेल ते बाहेर आलेले असतात, त्यामुळे रिझल्ट लवकर येतोय आणि औषध कमीत कमी अर्धा तास झाडावर राहते, त्यामुळे इफेक्ट दाखवते त्याचं.
हं, हं. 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 हं.
मग प्रत्येकजण कसं आहे आपापल्या डोक्यानं करते.
चांगली फवारणी कोणती पाहिजे?
सकाळी लवकर केली चांगली, म्हणजे सकाळी लवकर केली म्हणजे कीड समजा ह्या फवारणीत आपल्याला सापडली असेल, त्याच्यावर त्याचा परिणाम झाला की ऊन वाढल्यानंतर त्या कीड राहत नाही, ही फायदा होतोय.
बर. हं. हं. हं.
आणि समजा आपण काय औषधं कसं असते ते आंतरप्रवाही, आज जाऊन त्याला सूर्यप्रकाश थोडा लागतोय, मग सकाळी सूर्यप्रकाश चालू झाला की आपण स्प्रे घेतला की त्याचं कार्य चांगलं होतंय.
हं. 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 हं.
आणि संध्याकाळी सूर्यप्रकाश नसतो, त्यामुळे झाडाचं काम थांबलेलं असतं, मारून तर काय त्याला कॉन्टॅक्टमधले औषध पाहिजे संध्याकाळी वापरताना.
हं. हं. बरोबर. हां हां. डाळिंब याच्यामध्ये शेतीमध्ये चांगला बहार कुठला वाटतो तुम्हाला?
चांगला बहार आता जानेवारीचा आंबे बहारच, बरोबर.
बरं बरं
परंतु ह्या बहारामध्ये महत्त्वाची समस्या तेलकट ज्यादा ताप देतं.
बरं बरं
मार्केटिंग ह्या बहाराला पण चांगलं होतं. मग हो जानेवारी बहाराच आमच्या शेती भागात म्हणजे इकडे आमची काळी शेती आहे, त्यामुळं आम्हाला हाच बहार योग्य वाटतो जानेवारी.
बरं बरं हां. आता सध्या लागवड अंतर चांगलं कोणतं आहे?
नियमानुसार जे शासनाने 14 बाय 10चे जे नियम आहे का किंवा 15 बाय 10 ती लागवड योग्य आहे.
हां.
परंतु शेतकऱ्यांना कसं आहे, छोटं प्लॉट असते, ते अडचणी असते, त्यामुळं कोण 12 8, पण मॅक्झिमम 13 बाय 10ची लागवड योग्य आहे.
आणि कधी लागवड करावी?
लागवड एक तर जानेवारी डिसेंबर ऑक्टोबर लागवड नसेल तर मग जूनला लागवड केली पाहिजे.
तर डाळिंब शेती परवडते.
हा डाळिंब शेती परवडते लागवडीसाठी खास. पण बहार धरणे जे ते ज्या रानाच्या कंडिशन राहू शकतं का, प्रत्येक शेतकरी एकाच वेळेस बहार पकडू शकत नाही.
कधीपासून डाळिंब शेती?
आपली आहे ती की 1200 झाड आहेत.
बरं, काय रिझल्ट तुम्हाला?
सातव्या पिकाचे एक भाग आहे 600 झाडाची आणि 600 झाडाची आता चौथ्या पिकाची एक आहे.
बरं. ही औषध फवारून काय रिझल्ट तुम्हाला म्हणजे झाला?
ह्याच्यापासून निमॅटोड <clears throat> मुळी चांगली चालणे, आपटॅक होणे ह्याचा चांगला रिझल्ट आहे.
बरं बरं. तुमचं काय अनुभव सांगतो? किती बाग आहे?
माझे 900 झाड आहेत.
बरं. किती वर्षापासून डाळिंब शेती?
मी 7 वर्ष झाले डाळिंब शेती करतो आहे.
बरं.
हां.
ऊस चांगला आहे या भागात का? ऊस करू वाटत नाही का तुम्हाला?
नाही, ऊस नकोच वाटतो, ऊसाला कंटाळलो आहे आम्ही.
बरं.
हां, आम्हाला डाळिंबच बरी वाटते.
कन्सल्टंटचा फायदा होतो आहे.
कन्सल्टन्स होतो आहे.
बरं.
हां.
तर मंडळी, आपण पाहिलं नांदोरी भागातील सर्व तरुण शेतकरी यांनी ग्रुप केला आहे, ग्रुप शेतीच्या माध्यमातून शेती करताय आणि यांना एक मार्गदर्शक त्या ठिकाणी भेटला. त्यांचं नाव आहे जांभोडीतील अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटलांनी काही असे टॉनिक, काही अशा फवारण्या यांना दिल्या की परफेक्ट त्यांचं त्या ठिकाणी बाग सेटिंग झाली आणि 200 प्लसच्या पुढे प्रत्येक झाडाला त्या ठिकाणी माल लागलेला आहे. या ठिकाणी या मालाचं चांगलं उत्पन्न होणार आहे.
डाळिंब शेतीमध्ये आपल्याला निमॅटोड सगळ्यात महत्त्वाचा विषय. डाळिंब पेरूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला निमॅटोड म्हणजे जी लोकांना इतर जे आहे बघितले निमॅटोड गाठे पूर्ण दिसतात.
बरं
आम्ही समस्या निमॅटोडमध्ये असं जाऊन त्याला एक 70-80% बाहेर निघलोय.
बरं.
त्यामुळे खर्च कमी झाला. मोडी एकदम जोर अशी डेव्हलप झाली आहे की पांढरी शुभ्र मोडी आणि आपटेक चांगलं, कमी खर्च. तर सगळ्या शेतकऱ्याला म्हणजे निमॅटोड फोकस जर केलं तर बऱ्यापैकी अजून प्रॉब्लेम कमी होत आलं.
तर मंडळी, हे असं परफेक्ट मार्गदर्शन या ठिकाणी झाल्यामुळे चिंतामणी वाघ यांनी आपल्या बागेचा करेक्ट कार्यक्रम केला असं आपण म्हणूया. कार्यक्रम असा भन्नाट केला की प्रत्येक झाड त्या ठिकाणी 200 प्लसच्या पुढं त्या ठिकाणी माल सेटिंगमध्ये आहे आणि या मालातून चांगलं उत्पन्न चिंतामणी वाघ यांना मिळणार आहे. शेतकऱ्याला जर एखादा मार्गदर्शक भेटला तर शेतकरी त्या ठिकाणी काळ्या मातीमध्ये लाल सोनं पिकवू शकतो. हे या ठिकाणी शक्य झालं अण्णासाहेब पाटलांमुळे आणि काळ्या मातीमध्ये राबलेले चिंतामणी वाघ यांच्यामुळे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.